नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Lakshya sarkari nokari या एज्युकेशनल चॅनलवर आपले पुन्हा एकदा स्वागत. तर मित्रांनो, आज आपण Police bharti 2024साठी अतिशय महत्त्वाचे चालू होण्याचे प्रश्न इथे कव्हर करणार आहोत, जे पोलीस भरतीसाठी अतिशय उपयुक्त असणार आहेत. मित्रांनो, आजचा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे, तो जास्तीत जास्त मित्रांसोबत शेअर करायचा आहे, कारण यामधून बघा जवळपास महत्त्वाचे प्रश्न हे पोलीस भरतीमध्ये तुम्हाला पाहावयास मिळतील. आजचा आपला पार्ट असणार आहे 190वा. या पार्टमध्ये आपण 22 आणि 23 नोव्हेंबर 2024 या दिवसाचे महत्त्वाचे चालू होण्याचे प्रश्न इथे आपण कव्हर करणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, जेणेकरून तुम्हाला Police bharti 2024साठी अतिशय महत्त्वाचे चालू होण्याचे तसेच जीकेचे प्रश्न हे पाहावयास मिळतील. प्रश्न पहिला आहे, जरी हा महत्त्वाचा नसला तरी विचारला जाऊ शकतो. यामध्ये महत्त्वाचा कुठला प्रश्न आहे तर दुसरा आणि तिसरा. शक्यतो यावर प्रश्न पडणार नाही, जरी पडला तरी आपण यामध्ये जवळपास सर्व माहिती कव्हर करणार आहोत. आणि दुसरा प्रश्न हा जास्तीत जास्त विचारला जाऊ शकतो, त्यासाठी बघा एक्स्ट्रा माहिती जी विचारली जाऊ शकते अशी आपण इथे कव्हर केलेली आहे. मित्रांनो, वरचे तिन्ही प्रश्न आपल्याला टॉपमध्ये समाविष्ट करायचे आहेत. प्रश्न पहिला आहे, उत्तर प्रदेश विधानसभा पोटनिवडणूक 2024 मध्ये 9 जागांपैकी सर्वाधिक जागा ह्या कोणत्या पक्षाने जिंकलेल्या आहेत? तर नुकतंच उत्तर प्रदेश या राज्यामध्ये विधानसभेच्या बघा पोटनिवडणुका झाल्या आणि त्यामध्ये 9 जागा होत्या आणि या 9 जागांपैकी सर्वाधिक जागा पर्याय अ भारतीय जनता पार्टी या पक्षाने जिंकल्या. त्या किती तर 6 जागा या भारतीय जनता पार्टीने जिंकल्या असून समाजवादी पार्टीला 2 जागा मिळाल्या आहेत आणि राष्ट्रीय लोकदल या पक्षाला 1 जागा मिळालेली आहे. आता महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकांसोबतच 48 विधानसभा जागांसाठी पोटनिवडणूक पार पडली असून 2 जागांसाठी लोकसभा निवडणूक ह्या पार पडलेल्या आहेत. आता या 2 लोकसभा निवडणुका कोणत्या तर त्यांचं ते मतदारसंघात बघा वायनाड आणि नांदेड. आता वायनाडमध्ये लोकसभा पोटनिवडणूक का घडली तर त्या ठिकाणी बघा राहुल गांधी हे खासदार होते आणि त्यांनी बघा काही दिवसांपूर्वी खासदारकीचा राजीनामा दिला, त्यासाठी वायनाडमध्ये पोटनिवडणूक घडली लोकसभेची. आणि नांदेडमध्ये का घडली तर त्या ठिकाणचे खासदार वसंतराव चव्हाण यांचे निधन झाले आणि त्या ठिकाणी बघा खासदारकीची निवडणूक ही आता झालेली आहे. ज्या ठिकाणी रवींद्र चव्हाण नांदेडमध्ये कोण आलेले आहेत बघा तर रवींद्र चव्हाण हे काँग्रेसचे आहेत आणि ते नांदेडमधून विजयी होऊन आलेले आहेत आणि वायनाडमध्ये विजयी झालेले आहेत प्रियंका गांधी. दोन्ही ठिकाणी काँग्रेसचे सरकार आलेले आहे बघा. जी काही पोटनिवडणूक झाली लोकसभेची 2 जागांसाठी तर त्या दोन्ही ठिकाणी काँग्रेसचे खासदार निवडून आलेले आहेत. आणि 9 जागा ज्या पोटनिवडणूक झालेल्या आहेत बघा उत्तर प्रदेशमध्ये तर त्यामध्ये 6 भारतीय जनता पार्टी, समाजवादी 2 आणि राष्ट्रीय लोकदल अशा 1 जागा, टोटल 9 जागांपैकी अशा मिळालेल्या आहेत. आता जे काही 9 जागा आहेत बघा उत्तर प्रदेश पोटनिवडणूकच्या तर त्या आपण इथे कव्हर करून घेऊया. यामध्ये विचारला जाऊ शकतो, त्यासाठी महत्त्वाचे ज्या काही 9 जागा आहेत बघा त्या कव्हर करू. तर पहिली जागा आहे मिरपूर, दुसरी कुंदरकी, तिसरी सिसामल, चौथी आहे कटहारी, पाचवी आहे फुलपूर, सहावी आहे माजवान, सातवी आहे गाझियाबाद, आठवी आहे करहाल आणि नववी आहे खैर. मगाशी आपण पाहिलं 2 लोकसभा जागा, रवींद्र चव्हाण नांदेड आणि वायनाड प्रियंका गांधी. आता वायनाड हे कोणत्या राज्यातील शहर आहे? तर केरळ राज्यातील शहर आहे आणि नांदेड आपल्या महाराष्ट्रातील आहे. जर आपण निवडणुकांसंबंधित प्रश्न आहे ना, तर निवडणूक अधिकारी कोण आहेत? मुख्य निवडणूक आयुक्त कोण आहेत भारताचे? तर राजीव कुमार. राजीव कुमार हे भारताचे मुख्य निवडणूक आयुक्त आहेत. महाराष्ट्राचे कोण आहेत? तर मुख्य निवडणूक आयुक्त तर UPS Madan हे महाराष्ट्राचे मुख्य निवडणूक आयुक्त आहेत. मुख्य निवडणूक अधिकारी विचारलं, निवडणूक अधिकारी कोण आहेत? तर S Chockalingam हे महाराष्ट्राचे निवडणूक अधिकारी आहेत. S Chockalingam. अधिकारी आणि आयुक्त दोन्ही वेगवेगळे आहेत बघा. महाराष्ट्राचे निवडणूक आयुक्त कोण आहेत? तर UPS Madan आणि निवडणूक अधिकारी कोण आहेत? तर S Chockalingam. आता दुसरा प्रश्न हा महत्त्वाचा आहे बघा. आता का महत्त्वाचा आहे तर ते तुम्हाला प्रश्नामधून कळेल. तर महाराष्ट्रामध्ये बघा 15व्या विधानसभेच्या निवडणुका पार पडल्या आणि यामध्ये सर्वाधिक जागा कोणत्या पक्षाने जिंकलेल्या आहेत असा प्रश्न विचारला आहे. आता यामध्ये कोणकोणते प्रश्न विचारले जाऊ शकतात तर ते आपण इथे सर्व कव्हर करणार आहोत. आता इथे प्रश्न काय विचारला जाऊ शकतो, महाराष्ट्रामध्ये विधानसभेच्या महाराष्ट्रामध्ये विधानसभा निवडणूक ह्या कितव्या पार पडलेल्या आहेत? तर 15व्या पार पडल्या आहेत बघा. 15व्या 2019ला पार पडल्या होत्या 14व्या आणि आता 2024ला पार पडल्यात 15व्या. तर ह्या किती जागांसाठी पार पडलेल्या आहेत? तर 288. प्रश्न टाईप आपण माहिती घेणार आहोत. एक्स्ट्रा माहिती तुम्ही वहीमध्ये नोट डाऊन करायची आहे. 15व्यासाठी निवडणुका पार पडल्या, जागा आहेत 288. किती? 288. यामध्ये आता सर्वाधिक जागा कोणत्या पक्षाने जिंकलेल्या आहेत? तर भारतीय जनता पार्टी, पर्याय ड भारतीय जनता पार्टीने यामध्ये सर्वाधिक जागा जिंकल्या आहेत. त्या किती? तर 132 जागा भारतीय जनता पार्टीने आपल्या जिंकलेल्या आहेत. मित्रांनो, यावर आपण स्पेशल व्हिडिओ घेणार आहोत निवडणुकांमध्ये, त्यामध्ये लोकसभा आणि महाराष्ट्राची विधानसभा ह्या निवडणुका महत्त्वाच्या आपण यामध्ये घेणार आहोत. त्यानंतर विधानसभा स्पेशल, आता Police bharti जवळ आलेले बघा, 10-15 दिवसावर पेपर राहिलेला आपला मुंबईचा, त्यासाठी महत्त्वाचे 4 टॉपिक आपल्याला कव्हर करायचे आहेत. एक विधानसभा, महाराष्ट्राची निवडणूक आणि आतापर्यंत पोलीस भरतीत पडलेले प्रश्न आणि इथून पुढे पडतील असे प्रश्न, असे 4 महत्त्वाचे टॉपिक आपल्याला इथे कव्हर करायचे आहेत. त्याचबरोबर बघा, जेव्हा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री बनतील तर त्यावर बघा आपण एक महत्त्वाचा व्हिडिओ घेणार आहोत. त्यामध्ये भारताचे सर्व राज्यांचे मुख्यमंत्री, सर्व राज्यांचे राज्यपाल आणि राजधानी, तो एक स्पेशल व्हिडिओ असणार आहे. सध्या आपण या प्रश्नाबद्दल माहिती पाहूया. तर 288 जागांसाठी 15व्या महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुका पार पडल्या. किती टप्प्यांमध्ये? तर एक टप्प्यांमध्ये 20 नोव्हेंबरला निवडणुका झाल्या आणि 23 नोव्हेंबरला त्याचा निकाल लागला. आणि या निकालामध्ये भारतीय जनता पार्टीने सर्वाधिक 132 जागा जिंकल्या, शिवसेना शिंदे गटाने जिंकलेल्या आहेत 57 जागा, राष्ट्रवादी अजित पवार गटाने जिंकलेल्या आहेत 41 जागा. महायुतीचा जर पूर्ण महायुतीचा विचार केला तर महायुतीने एकूण जागा जिंकलेल्या आहेत 230 जागा, 230 जागा. आणि महाविकास आघाडीचा विचार केला तर काँग्रेसने जिंकलेल्या आहेत 16 जागा, शरद पवार राष्ट्रवादी शरद पवार गटाने जिंकलेल्या आहेत 10 जागा आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटाने जिंकलेल्या आहेत 20 जागा. एकूण 46 जागा ह्या महाविकास आघाडीने जिंकलेल्या आहेत आणि महायुतीने 230 जागा. आता इथे दुसरे प्रश्न कोणकोणते विचारले जातील तर बघा, सर्वाधिक मतदान जे काही महाराष्ट्रामध्ये विधानसभा निवडणूक पार पडली तर यामध्ये सर्वाधिक मतदान हे कोणत्या जिल्ह्यात झालेले आहे? तर कोल्हापूर जिल्ह्यात झालेले बघा, कोल्हापूर, ज्यामध्ये 76.25% मतदान हे झालेले आहे. जर पूर्ण महाराष्ट्राचा विचार केला तर पूर्ण महाराष्ट्रात मतदान किती टक्के पार पडले? तर 65% मतदान, 65.11% एवढे मतदान हे पूर्ण महाराष्ट्रामध्ये झालेले आहे. जर एका जिल्ह्याचा विचार केला तर कोल्हापूरमध्ये सर्वाधिक मतदान झालेले आहे 76.25. सर्वात कमी मतदान कोणत्या ठिकाणी झालेले आहे? तर मुंबई शहर. मुंबई शहरमध्ये बघा सर्वात कमी मतदान झालेले आहे. किती? तर 52.7% फक्त एवढेच मतदान हे मुंबई शहरमध्ये झालेले आहे. सर्वाधिक कोल्हापूर 76.25 आणि सर्वात कमी 52.7 मुंबई शहर यामध्ये. त्यानंतर जर मतदारसंघ विचारला, फक्त मतदारसंघ, तर सर्वाधिक मतदान हे करवीर मतदारसंघामध्ये झालेले आहे, करवीर मतदारसंघ, आणि सर्वात कमी कुलाबा मतदारसंघामध्ये झालेले आहे. आता महत्त्वाचे प्रश्न पाहूया. महाराष्ट्र आपला विधानसभेचा कार्यकाळ किती वर्षाचा असतो? तर 5 वर्षाचा असतो. आता महाराष्ट्र विधानसभेचा कार्यकाळ हा कधी संपणार आहे? तर 26 नोव्हेंबर 2024 साली महाराष्ट्र विधानसभेचा कार्यकाळ हा संपणार असून जर 26 नोव्हेंबरच्या आत महाराष्ट्रमध्ये बघा मुख्यमंत्री वगैरे किंवा मंत्रिमंडळ हे जर स्थापन झाले नाही तर महाराष्ट्रामध्ये राष्ट्रपती राजवट हे लागू शकते. आतापर्यंत 3 वेळा लागलेलं आहे, आता चौथ्यांदा लागण्याची दाट शक्यता आहे जर 26 नोव्हेंबरपर्यंत मंत्रिमंडळाचा विस्तार झाला नाही तर.
त्यासाठी 26 नोव्हेंबरच्या आत बघा मंत्रिमंडळ हा विस्तार करावा लागेल, नाहीतर महाराष्ट्रामध्ये राष्ट्रपती राजवट हे लागू शकते. त्यानंतर दर किती वर्षाने विधानसभेच्या निवडणुका होतात? तर दर 5 वर्षाने विधानसभेच्या निवडणुका होतात. त्यानंतर पुढचा प्रश्न विचारला जाऊ शकतो, विधानसभा निवडणूक लढवण्यासाठी वय किती असावे लागते? तर 25 वर्षे एवढे वय असावे लागते विधानसभा निवडणूक लढवण्यासाठी. आता आपण पाहूया एकूण मतदारांची संख्या. तर एकूण मतदारांची संख्या जवळपास आहे बघा 9 कोटी 63 लाख एवढी संख्या आहे. आता विधानसभेचे अध्यक्ष कोण आहेत? तर राहुल नार्वेकर हे विधानसभेचे अध्यक्ष आहेत, सर्वात तरुण देखील तेच आहेत. त्यानंतर जर पहिली विधानसभेची निवडणूक आपण पाहिली तर 1962 साली पहिली विधानसभेची निवडणूक पार पडली होती. पहिले महाराष्ट्राचे मुख्यमंत्री कोण आहेत? तर यशवंतराव चव्हाण हे महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री आहेत. त्यानंतर सर्वाधिक काळ मुख्यमंत्री पदावर राहणारे व्यक्ती कोण आहेत? तर वसंतराव नाईक हे सर्वाधिक काळ मुख्यमंत्री पदावर राहणारे व्यक्ती आहेत. त्यानंतर सर्वात कमी मुख्यमंत्री कोण आहेत? तर देवेंद्र फडणवीस यांचा सर्वाधिक कमी काळ बघा मुख्यमंत्री पदावर ते राहिलेले आहेत. सर्वात तरुण मुख्यमंत्री जर विचारले तर शरद पवार हे सर्वात कमी काळ सॉरी सर्वात तरुण मुख्यमंत्री आहेत बघा, आणि देवेंद्र फडणवीस हे सर्वात कमी मुख्यमंत्री पदावर राहिलेले नेते आहेत. त्यानंतर एकूण उमेदवार किती होते या विधानसभा निवडणुकामध्ये? तर 4136 एवढे एकूण उमेदवार होते. त्यापैकी 2086 एवढे उमेदवार हे अपक्ष होते बघा, अपक्ष. यामध्ये मनसे आणि वंचित या दोन पक्षाला एकही जागा जिंकता आलेल्या नाहीत. पुढचा तिसरा प्रश्न आहे. तिसरा प्रश्न देखील तेवढाच महत्त्वाचा आहे. मगाशी जसं आपण पाहिलं तर ते 4 व्हिडिओ आपल्याला महत्त्वाचे टॉपिकवर आपण टाकायचे आहेत. पुढचा तिसरा प्रश्न आहे, झारखंड विधानसभा निवडणूक 2024 मध्ये सर्वाधिक जागा कोणत्या पक्षाने जिंकल्या आहेत? आता याचं उत्तर सांगण्या अगोदर झारखंडमध्ये 81 जागांसाठी निवडणुका पार पडल्या. किती? तर 81 विधानसभेच्या जागांसाठी निवडणूक पार पडल्या आणि त्यामध्ये सर्वाधिक जागा पर्याय क झारखंड JMM असा शॉर्ट फॉर्म आहे बघा त्याचा, JMM या पक्षाने सर्वाधिक जागा जिंकलेल्या आहेत. आता त्या किती जागा जिंकलेल्या आहेत?
तर सर्वाधिक JMM या पक्षाने सर्वाधिक जागा 34 जागा जिंकलेल्या आहेत बघा, 34 जागा. आणि भारतीय जनता पार्टीने जागा जिंकलेल्या आहेत 21. 81 पैकी 34 JMM आणि भारतीय जनता पार्टीने 21 जागा जिंकलेल्या आहेत. त्या ठिकाणी इंडिया आघाडीचे सरकार आलेले आहे बघा. इंडिया आघाडी महायुतीला आपल्या NDAला किती जागा मिळाल्या आहेत तर 22. आपण मित्र पक्षाचा विचार करत होता तर इंडियाला जागा किती मिळाल्या आहेत तर 56 जागा ह्या इंडियाला मिळालेल्या आहेत. आणि NDAला जागा किती मिळाल्या आहेत तर 22, त्यामध्ये 21 तर भारतीय जनता पार्टीच्याच आहेत. आता झारखंडचे सध्याचे त्या ठिकाणचे मुख्यमंत्री कोण आहेत तर हेमंत सोरेन हे त्या ठिकाणचे मुख्यमंत्री आहेत बघा, ते JMM या पक्षाशी संबंधित आहेत. आता 81 जागांसाठी निवडणुका पार पडल्या होत्या. आता टप्पे किती होते? टप्पे तर 2 टप्प्यांमध्ये बघा ह्या निवडणुका पार पडल्या होत्या, जे 13 नोव्हेंबर आणि 20 नोव्हेंबर अशा 2 दिवशी झारखंड विधानसभा निवडणूक ह्या पार पडल्या होत्या आणि त्याचा देखील निकाल हा 23 नोव्हेंबरलाच लागलेला आहे. जर झारखंड विधानसभेचा कार्यकाळ आपण पाहिला तर 5 जानेवारी 2025ला तो संपणार आहे आणि महाराष्ट्राचा कार्यकाळ हा 26 नोव्हेंबर 2024ला संपणार आहे. दोन्ही पक्षाचा कार्यकाळ हा आपला विधानसभेचा कार्यकाळ हा नीट लक्षात ठेवायचा आहे. किती टप्प्यात पार पडली होती तर 2 टप्प्यांमध्ये निवडणूक पार पडली होती. पुढचा प्रश्न आहे चौथा, 2024 मध्ये महाराष्ट्रातील सर्वाधिक मताधिक्याने निवडून येणारे आमदार कोण? तर नुकतंच महाराष्ट्रामध्ये विधानसभा निवडणूक पार पडल्या 15व्या आणि त्यामध्ये सर्वाधिक मताधिक्याने म्हणजेच सर्वाधिक मतांच्या फरकाने कोण निवडून आलेले आहे तर पर्याय अ BJPचे शिवेंद्र राजे भोसले. हे बघा भारतीय जनता पार्टी पक्षाचे आहेत बघा शिवेंद्र राजे भोसले आणि हे सर्वाधिक मताधिक्याने निवडून येणारे आमदार आहेत 2024च्या विधानसभा निवडणूक ज्या महाराष्ट्रामध्ये झालेल्या आहेत. आता किती मताधिक्याने तर 1,42,000, 1,42,000 एवढ्या मताने बघा शिवेंद्र राजे भोसले हे निवडून आलेले आहेत. आता हे कोणत्या मतदारसंघात लढले आहेत तर त्याचं उत्तर तुम्हाला कमेंटमध्ये सांगायचं आहे. त्यानंतर दुसऱ्या क्रमांकाचे आहेत धनंजय मुंडे, जे परळी मतदारसंघातून लढलेले आहेत आणि निवडून आलेले आहेत. हे काँग्रेस राष्ट्रवादी अजित पवार गटाशी ते संबंधित आहेत. त्यानंतर दिलीप बोरसे हे बागलान या मतदारसंघातून निवडून आलेले आहेत आणि एकनाथ शिंदे हे कोपरी मतदारसंघातून निवडून आलेले आहेत. कधी कधी बघा मुख्यमंत्र्यांचा मतदारसंघ हा विचारला जातो, त्यासाठी लक्षात ठेवायचा आहे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे बघा कोपरी या मतदारसंघातून निवडून आलेले आहेत. त्यांचा मतदारसंघ तर कुठला? कोपरी हा मतदारसंघ आहे.
महत्त्वाचे इथे 4 प्रश्न आपण कव्हर केले जातात. एक्स्ट्रा प्रश्न आहेत बघा जे कदाचित विचारले जाऊ शकतात, परंतु हे 4 महत्त्वाचे प्रश्न आपण इथे कव्हर केलेले आहेत. जवळपास 70% महाराष्ट्राचे मुख्यमंत्री हे एकनाथजी शिंदे असतील आणि जर ते नाही झाले तर 30% ही देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री बनण्याची दाट शक्यता आहे. जवळपास 70% तर एकनाथ शिंदे हेच मुख्यमंत्री असतील. पुढचा पाचवा प्रश्न आहे, क्लायमेट चेंज परफॉर्मन्स इंडेक्स 2025 मध्ये भारत कितव्या क्रमांकावर आहे? तर भारत हा 10व्या क्रमांकावर आहे. 2024च्या क्लायमेट चेंज परफॉर्मन्स इंडेक्समध्ये 7व्या क्रमांकावर होता, आता तो 10व्या क्रमांकावर गेलेला आहे. पुढचा सहावा प्रश्न आहे, लंडनमध्ये कोणत्या भारतीय कंपनीला ग्रीन वर्ल्ड अवॉर्डने सन्मानित करण्यात आलेले आहे? तर पर्याय क कोल इंडिया लिमिटेड या कंपनीला बघा लंडनमध्ये ग्रीन वर्ल्ड अवॉर्ड 2024ने बघा सन्मानित करण्यात आलेले आहे. पुढचा सातवा प्रश्न आहे, 2025चे G20 परिषदेचे अध्यक्षपद ब्राझीलने कोणत्या देशाकडे सोपवलेले आहे? तर पर्याय ड दक्षिण आफ्रिका. तर या देशामध्ये बघा 2025ची G20 शिखर परिषद ही होणार आहे. भारतामध्ये कोणत्या वर्षाची झाली होती? तर 2023ची झाली होती. कितवी होती? तर 18वी होती. 19वी पार पडलेली आहे ब्राझील रिओ डी जेनेरो या ठिकाणी पडलेली आहे 19वी आणि 20वी पार पडणार आहे दक्षिण आफ्रिका 2025 साली. पुढचा आठवा प्रश्न आहे, कोणत्या राज्याचे माजी मुख्यमंत्री व स्वातंत्र्य सेनानी हरेकृष्ण महताब यांच्या 125व्या जयंतीनिमित्त त्यांच्यावरील तिकिटाचे व नाण्याचे अनावरण करण्यात आले? तर पर्याय ब ओडिसा. तर ओडिसा या राज्याचे ते मुख्यमंत्री होते बघा हरेकृष्ण महताब आणि यांच्या 125व्या जयंतीनिमित्त त्यांच्यावरील तिकिटाचे व नाण्याचे अनावरण करण्यात आलेले आहे. कोणाच्या हस्ते? तर भारताच्या राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते अनावरण करण्यात आलेले आहे. सध्या ओडिसाचे मुख्यमंत्री कोण आहेत? तर मोहन चरण माझी हे ओडिसाचे मुख्यमंत्री आहेत. पुढचा नवा प्रश्न आहे, RBI म्हणजेच रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाच्या आकडेवारीनुसार कोणते राज्य थेट परकीय गुंतवणुकीत पहिल्या क्रमांकावर आहे? तर पर्याय अ आपले महाराष्ट्र हे थेट परकीय गुंतवणुकीत बघा पहिल्या क्रमांकावर आहे. ही आकडेवारी कोणाची आहे? तर भारतीय रिझर्व्ह बँकेची आहे. आणि सध्या गव्हर्नर कोण आहेत? तर शक्तिकांत दास हे RBI governor आहेत सध्याचे.
पुढचा 10वा प्रश्न आहे, नरेंद्र मोदी यांना आतापर्यंत किती आंतरराष्ट्रीय पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेले आहे? तर पर्याय ब 19. तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना आतापर्यंत 19 आंतरराष्ट्रीय पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेले आहे. तर नुकतंच काही दिवसांपूर्वीचे जर आपण पाहिले तर त्यामध्ये 3 आंतरराष्ट्रीय पुरस्कारांचा समावेश आहे, ज्यामध्ये डोमिनिका देशाचा, त्यानंतर नायजेरिया देशाचा आणि गयाना देशाचा, हे तिन्ही देशाचे सर्वोच्च पुरस्कार हे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना मिळालेले आहेत. आता त्यांची नावे आपण पाहूया. तर डोमिनिका देशाचा सर्वोच्च पुरस्कार कोणता? तर डोमिनिका अवॉर्ड ऑफ ऑनर या पुरस्काराने, तसेच नायजेरिया या देशाच्या Grand Commander of the Order of Niger या सर्वोच्च पुरस्काराने, तसेच गयाना देशाच्या ऑर्डर ऑफ एक्सलन्स या सर्वोच्च पुरस्काराने पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना सन्मानित करण्यात आले असून याची संख्या किती झालेली आहे? तर 19 एवढी झालेली आहे. पुढचा 11वा प्रश्न आहे, खेलो इंडिया युवा गेम्स आणि पॅरा गेम्स 2025, 2024 नाही तर 2025 कोणत्या राज्यात होणार आहे? तर पर्याय ड बिहार या राज्यामध्ये होणार आहेत. नितीश कुमार मुख्यमंत्री आहेत बघा बिहारचे. पुढचा आहे 12वा प्रश्न, इस्रोच्या गगनयान मोहिमेला मदत करण्यासाठी कोणत्या देशाने करार केलेला आहे? तर पर्याय क ऑस्ट्रेलिया. ऑस्ट्रेलिया या देशाने गगनयान मोहिमेला मदत करण्यासाठी करार केलेला आहे. इमॅन्युएल मॅक्रॉन हे राष्ट्रपती आहेत बघा ऑस्ट्रेलियाचे. राजधानी कोणती आहे? तर कॅनबेरा ही ऑस्ट्रेलियाची राजधानी आहे. आणि अँथनी अल्बानीज हे मुख्य आपले पंतप्रधान आहेत बघा ऑस्ट्रेलियाचे, अँथनी अल्बानीज. पुढचा 13वा प्रश्न आहे, नोव्हेंबर 2024 मध्ये जागतिक सहकार संमेलन कोठे आयोजित करण्यात आले? पर्याय अ नवी दिल्ली या ठिकाणी जागतिक सहकार संमेलन हे आयोजित करण्यात आले. पुढचा 14वा प्रश्न आहे, जागतिक वारसा सप्ताह 2024 आयोजन कोणत्या कालावधीत करण्यात येत आहे? तर पर्याय ब 19 ते 25 नोव्हेंबर या कालावधीत जागतिक वारसा सप्ताह 2024 हे आयोजित करण्यात येत आहे. भारतात जागतिक वारसा स्थळे किती आहेत? जागतिक वारसा स्थळे तर भारतामध्ये 43 जागतिक वारसा स्थळे आहेत. 43वे कोणते आहे? तर मोईदम्स, आसाममधील आहे बघा मोईदम्स हे भारतातील 43वे जागतिक वारसा स्थळ आहे. यावर देखील प्रश्न हा विचारला जाऊ शकतोय, त्यासाठी आपण इथे कव्हर केलेले आहेत. कुठले? तर मोईदम्स हे 43वे आहे.
पुढचा 15वा प्रश्न आहे, कोणत्या देशांमध्ये बॉर्डर गावस्कर ट्रॉफी कसोटी क्रिकेट मालिका खेळवण्यात येते? तर पर्याय अ भारत आणि ऑस्ट्रेलिया या दोन देशांमध्ये बॉर्डर गावस्कर ट्रॉफी कसोटी क्रिकेट मालिका ही खेळवण्यात येते. पुढचा 16वा आणि शेवटचा प्रश्न आहे, जस्टिस कृष्णकुमार यांची कोणत्या न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीशपदी नियुक्ती करण्यात आली? तर पर्याय ड मणिपूर. तर मणिपूर राज्याचे सध्याचे मुख्यमंत्री कोण आहेत? तर एन बिरेन सिंह हे मुख्यमंत्री आहेत मणिपूरचे आणि त्या राज्याच्या मुख्य न्यायाधीशपदी जस्टिस कृष्णकुमार यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. मित्रांनो, अशा प्रकारे महत्त्वाचे चालू होण्याचे प्रश्न कव्हर केलेले आहेत. जर मणिपूरचा अतिरिक्त राज्यकारभाराचा अतिरिक्त राज्यपाल कोण आहेत? तर लक्ष्मण प्रसाद आचार्य हे मणिपूर या राज्याच्या अतिरिक्त राज्यपालाचा कारभार हे सांभाळत आहेत. अशा प्रकारे महत्त्वाचे 16 चालू होण्याचे प्रश्न इथं आपण कव्हर केलेले आहेत. ते कसे वाटले ते कमेंट करून नक्की सांगायचे आहेत आणि व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांसोबत शेअर करायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.